हे आजचे कोकण आहे, आजचे. आपलं कितीही छान छान वाटत असलं तरी 100% कौलारू घरांचं कोकण आता केवळ स्वप्नात किंवा जुन्या फोटोत किंवा आठवणीत राहिलेलं आहे. जग बदलते, कोकण का नाही बदलणार? कौलं बदलायला, त्यांची वर्षातून एकदा स्वच्छता करायला, ज्याला शाकारणी म्हणतात, लोक नाही मिळत होता. मग लोकांनी हळूहळू पत्रा टाकला त्याच्यावर आणि अशी पत्र्याची घरं झाली. हे कौलारू घरं जी दिसते ती जुनी आहेत सगळी. नवीन एक 100 घरं बनली, त्यातलं एखादं घर कौलारू बनतं, 99 घरं ही पत्र्याचीच बनतात, त्यातलीच 10-20 घरं स्लॅबची बनतात. बाकी हिरवाई, सुरेख निसर्ग टिकवणे हे आहे कोकणातलं मंडणगड. आणि हा समोर जो रस्ता दिसतोय हा मंडणगड किल्ल्यावर गेला, जिथे साक्षात शिवप्रभू येऊन गेलेले आहेत. खूप सुरेख आहे मंडणगडचा किल्ला आणि मंडणगड. उंचावर आहे समुद्रसपाटीपासून. सुरेख वारा असतो, भरपूर पाऊस असतो, छान हवा असते. जरूर भेट द्या मंडणगडला, निसर्गसंपन्न कोकणच्या छान गावाला.